लहान बाळांपासून तर मोठ्यापर्यंत सर्वांना आवडेल अशी आणि झटपट तयार होणारी आणि पौष्टिक अशी आज आपण डाळ खिचडी बघणार आहे. बरं, ही डाळ खिचडी तीन ते चार जणांना सहज पुरेल एवढ्या प्रमाणात आणि भरपूर टिप्स आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही डाळ खिचडी तुम्ही आजारपणातही खाऊ शकता. बरं वाटत नसेल, तोंडाची चव गेली असेल किंवा काही पटकन करायचं असेल तर ही डाळ खिचडी खूप पटकन आणि झटपट तयार होते. आणि ही खिचडी करण्यासाठी कमीत कमी साहित्य लागते आणि फक्त सात ते आठ मिनिटं लागतात. कुकरमध्ये ही डाळ खिचडी फार पटकन तयार होईल. अगदी कुकरच्या दोन शिट्ट्या घेतल्या की आपली खिचडी तयार होते. तर आता आपण या खिचडीची रेसिपी बघून घेऊ. यासाठी मी सर्वप्रथम एक वाटी एवढे तांदूळ घेतलेले आहे आणि अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. ज्या वाटीने तांदूळ घेतले त्याच वाटीने डाळ घेतली आणि ती स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली. कुकर गरम करायला ठेवला आणि त्यात थोडंसं तेल टाकलं. तेल अगदी अर्धे पळी टाकलं तरी बस होईल. तेलाऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता. दोन मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहेत आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या, थोडंसं जिरं. हे आपण छान ओबडधोबड ठेचून घेऊ. तेल गरम झालंय, तेलात मोहरी टाकून घ्यायची, थोडासा कढीपत्ता टाकायचा. मोहरीला छान तडका तडतडली की आपण छान त्यात कढीपत्ता टाकून घेऊ आणि त्यानंतर आपण तयार केलेलं वाटण पूर्ण त्यात टाकून घ्यायचं. वाटण छान फ्राय झालं की गॅस मंदच ठेवायचा आणि वाटण छान फ्राय करून घ्यायचं. वाटण छान फ्राय झालं की आपण त्यात थोडीशी पाव चमचा किंवा एक चिमूट एवढी हळद टाकायची. हळद जास्त टाकायची नाही, नाहीतर खिचडीला उग्र वास येऊ शकतो. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीरीची फोडणी दिली तर खूप छान चव येते कुठल्याही पदार्थाला आणि कोथिंबीर फोडणीत टाकली की ती हिरवीच राहते. त्यानंतर आपण धुवून घेतलेलं डाळ तांदूळ आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि छान परतून घेतलेली आहे. आणि आपण दीड वाटी एवढं डाळ तांदूळ घेतले होते, त्यासाठी साधारण तीन वाट्या एवढं पाणी टाकायचं आहे. मी अंदाजेच टाकलंय, पण तुम्हाला अंदाज येत नसेल तर तुम्ही मोजून टाकलं तरीही चालेल. आणि छान खिचडीला दोन शिट्ट्या काढून वाफ करून घ्यायची. आता आपण खिचडीच्या दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. वाफ पूर्ण जाऊ द्यायची आणि नंतर तुम्ही बघू शकता आपली डाळ खिचडी किती छान तयार झाली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि खिचडी सर्व करू. ही खिचडीची रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा आणि आपल्या रेसिपी चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. या खिचडीसोबत थोडंसं तोंडी लावायला लोणचं आणि एक पापड भाजून घेतला तर खिचडीची चव आणखीनच वाढेल आणि जेवणालाही लज्जत येईल. तर आपल्या चॅनलवर अशाच सोप्या सोप्या आणि नवनवीन रेसिपी मी टाकत असते, त्याही तुम्ही नक्की बघा आणि आपल्या रेसिपी चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.